अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या 21 जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा अर्थात आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी, दत्तभक्तांसाठी खूप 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 आनंदाचा आणि खूप महत्त्वाचा दिवस आहे. आपण सगळेजण त्या दिवसाची आतुरतेने वाट बघत आहोत. बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण सगळेजण नव्याने महाराजांना गुरुपद देत असतो. तर काही नवीन स्वामी भक्त आहेत, नवीन दत्तभक्त आहेत, ते पहिल्यांदाच गुरुपद देणार आहेत. तर असं आहे. तर पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी बघा, गुरुपौर्णिमा हा काही साधासुद्धा दिवस नाही आहे. शिष्याचा आणि गुरूंच्या नात्याचा हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्यांच्या नात्यात जो काही एकनिष्ठपणा आहे तो टिकवून ठेवण्याचा हा दिवस आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणते नियम पाळले पाहिजेत किंवा कोणत्या चुका आहेत त्या चुकूनही केल्या नाही पाहिजेत, याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. बघा, आपण इकडे गुरुपद देणार आणि इकडे काही अशा चुका करणार, मग त्या गुरुपद देण्याला किंवा गुरुपौर्णिमेची सेवा करण्याला काय अर्थ आहे सांगा. एकीकडे चुका करायच्या, एकीकडे सेवा करायची, याला काहीही अर्थ नाही. म्हणून बघा, इतर वेळी आपल्या हातून कळत नकळत चुका होत असतात, महाराज आपल्याला माफ करत असतात, पण जाणून बुजून एखादी चूक करणं किंवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या हातून एखादी चूक होणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी लक्षात ठेवून किंवा चुकूनही आपल्याला या चुका अजिबात करायच्या नाहीत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे बघा, तर गुरुपौर्णिमा आहे रविवारी, तर अर्थात आपण गुरुपौर्णिमे दिवशी नॉनव्हेज खातच नाही. तर तरी पण सांगते, मांसाहार कडकडीत वर्ज्य असला पाहिजे. तुमच्या घरामध्ये पण आणायचा नाही, खायचा तर नाहीच आहे. पण बघा, काही काही असं असतं की काही लोकं देवाला मानत नाहीत, नास्तिक असतात, पण त्याच घरातली इतर लोकं देवाला मानत असतात. मग ती लोकं सेवा करणार आणि बाकीचे घरात ते मांसाहार आणणार, खाणार. पण एक दिवस तुमच्या घरातल्यांना समजवा, अर्थात ते समजतील, पण घरात आणायचं हे ताई, आता मला म्हणजे काही ताईंच्या कमेंट्स येतात की ताई आम्ही सेवा करतो पण आमच्या घरात आणतात, खातात. पण बघा, इतर वेळी ते आणू देत, खाऊ देत, पण गुरुपौर्णिमे दिवशी तुमच्या घरात मांसाहार कडकडीत वर्ज्य असला पाहिजे. त्याचबरोबर आदल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी तुम्ही गुरुपद घेणार आहे तर आदल्या दिवशी म्हणजे शनिवारी तुम्हाला मांसाहार करायचा नाही. बघा, मांसाहार ज्यावेळी आपण करतो ते पचन होण्यासाठी बराच काळ लागत असतो, 24 तास किंवा बराच काळ आपल्याला लागत असतो. त्यामुळे ते व्यवस्थित पचन होत नाही आणि इकडे मांसाहार करायचा आणि दुसऱ्या दिवशी इकडे गुरुपद महाराजांचं घ्यायचं हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुमच्या तरी मनाला पटतंय का बघा, 2 मिनटं व्हिडिओ पॉज करा आणि तुम्ही विचार करून बघा. म्हणून शनिवारच्या दिवशी तुम्हाला चुकूनही मांसाहार करायचा नाही. रविवारी तर आपल्याला करायचंच नाही, पण शनिवारच्या दिवशीसुद्धा करायचा नाही. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन केलं पाहिजे. बघा, गुरुपौर्णिमा हा अर्थात आपल्या गुरूंचा दिवस आहे, गुरूंना समर्पित दिवस आहे. या दिवशी आपण जेवढं मनाने तेवढं शरीराने देखील पवित्र असलं पाहिजे, सात्विक असलं पाहिजे. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ब्रह्मचर्याचं म्हणजे आवर्जून पालन केलं पाहिजे. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळी आपण गुरुपद हे आता कधी घ्यायचं, बघा सकाळच्या वेळी तुम्ही गुरुपद दिलं तर अतिशय उत्तम. बघा, आता काही म्हणतील की ताई आम्हाला वेळ नाही, म्हणजे आमचं काम आहे, जॉब आहे, संध्याकाळी म्हणजे संध्याकाळी दिलं तर नाही चालणार का? पण बघा, सकाळी तुम्ही लवकर उठलेला असता, छान आंघोळ झालेली असते, आपण कुठे इकडे तिकडे फिरून आलेलो नसतो, घरात पण वातावरण छान असतं, आपलं मन स्वच्छ असतं, एक पॉझिटिव्ह वाईब्स आपल्यासोबत असतात, सकारात्मकता असते. आणि अशा वेळी जर आपण गुरुपद महाराजांना दिलं तर नक्कीच त्या सात्विक लहरी जे काही असतं, सकारात्मकता ती आपल्यामध्ये असते. म्हणून सकाळच्या वेळी आपल्याला गुरुपद द्यायचं आहे. शक्यतो तुम्ही सकाळच्या वेळी द्यायचा प्रयत्न करा. त्यानंतरची चौथी गोष्ट म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरात चुकूनही वाद, भांडण, कटकट, शिवीगाळ, फसवणूक, एखाद्याला शिवीगाळ देणं, एखाद्याला आरडाओरडा करून बोलणं, ह्या गोष्टी चुकूनही करू नका. बघा, दत्त महाराज प्रत्यक्ष म्हणतात की ज्या घरामध्ये आरडाओरडा होतो, ज्या घरामध्ये मोठ्याने आवाज होतो, त्या घरामध्ये मी कधीही वास करत नाही. बघा, दत्त महाराजांच्या मूर्तीकडे तुम्ही कधी बघितलं आहे का हो निरखून? त्यांच्या मूर्तीकडे बघितलं तरी असं मनाला एक समाधान वाटतं, शांत संयमी अशी दिव्य त्यांची मूर्ती असते. असं फक्त बघितलं ना की समाधान वाटतं. म्हणून ज्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला म्हणजे घरामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचा दंगा, गोंगाट, आवाज, शिवीगाळ असला प्रकार चुकूनही करायचा नाही. त्याचबरोबर घरामधलं वातावरण जे आहे स्वच्छ असलं पाहिजे. घरामध्ये सात्विक मनाने जेवढं आपण शरीराने मनाने त्याबरोबर घराचीसुद्धा आपल्या स्वच्छता केली पाहिजे. ना की घरामध्ये सगळा केर कचरा पडला आहे असं तसं चुकूनही नाही. घरामध्ये सगळं छान स्वच्छता करा, घरामध्ये सगळीकडे धूप फिरवा, घरामध्ये एक अगरबत्ती जी आहे, अर्थात आपण देवपूजा वगैरे करणारच आहोत, पण घरामध्ये दिवसभर असा एक सुगंधी वास येईल अशी अगरबत्ती लावा किंवा फुलं एका ठिकाणी मोगऱ्याची असतील अशी ठेवा, जेणेकरून तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स किंवा त्या लहरी ज्या आहेत त्या टिकून राहतील. आणि ज्या काही आपण दिवसभरामध्ये सेवा करणार आहे त्या सेवा करण्याला सुद्धा आपल्याला आनंद वाटेल. तर हा पण तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर महाराजांची पूजा करत असताना तुम्हाला चुकूनही महाराजांना हळद कुंकू अर्पण करायची नाही, ही पहिली महत्त्वाची गोष्ट. महाराजांना तुम्हाला अष्टगंधच किंवा चंदनाचा टिळा लावायचा आहे. त्यानंतर महाराजांना एखादं पिवळं फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवरती ज्यावेळी तुम्ही अभिषेक करणार आहे त्यावेळी चुकूनही त्या अभिषेकामध्ये तुम्हाला केळीचा समावेश करायचा नाही. पंचामृताचा जर तुम्ही अभिषेक करणार असाल तर केळीचा म्हणजे बघा कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीवरती आपण अभिषेक ज्यावेळी करत असतो त्यावेळी केळीचा समावेश त्यामध्ये करायचा नसतो. पंचामृत म्हणजे काय हो, तर दूध, दही, तूप, मध आणि साखर ह्या 5 गोष्टींनीच पंचामृत तयार होतं, ना की त्यात केळ एक एक जण काय करतात की त्यामध्ये केळ पण मिसळतात, पण अजिबात नाही. तुम्हाला चुकूनही पंचामृतामध्ये केळ मिसळायचं नाही. दूध, दही, तूप, मध, साखर या गोष्टींनी जे पंचामृत तयार होतं त्यानेच तुम्हाला महाराजांना अभिषेक करायचा आहे किंवा दत्त महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर महाराजांची सेवा करत असताना तुम्हाला चुकूनही खाली बसायचं नाही, म्हणजे जमिनीवर चुकूनही बसायचं नाही. डायरेक्ट बघा, ज्यावेळी आपण एखादी सेवा करतो डायरेक्ट जमिनीवर बसतो त्यावेळी ती सेवा जी आहे ती भूमीला मिळते, भूमीला दान होते असं म्हटलं जातं. त्याचा काहीही फायदा आपल्याला होत नाही. म्हणून तुम्हाला एखादा पाट घ्यायचा आहे, एखादी सतरंजी घ्यायची आणि त्यावरती तुम्हाला बसायचं आहे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला चुकूनही कुणाला वाईट बोलायचं नाही आहे, एखाद्याची फसवणूक करायची नाही आहे, एखाद्याला म्हणजे खोटं बोलायचं नाही आहे. जास्तीत जास्त जेवढे म्हणजे दिवसभरामध्ये जेवढं जास्त होईल तेवढं तुम्हाला महाराजांचं अखंड नामस्मरण करायचं आहे. तुम्ही दत्त महाराजांचं करा, स्वामींचं करा, तुमचे जे कोण गुरु आहेत त्यांचं नामस्मरण करा. जेवढे शक्य होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करा आणि त्या सेवेचं फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. म्हणून या काही अशा ज्या चुका आहेत त्या आवर्जून आपल्याला टाळायच्या आहेत. हे नियम आहेत ते आपल्याला पाळलेच पाहिजेत, म्हणून तरच आपली गुरुपौर्णिमा सार्थ होईल. बघा, एखाद्याला इकडे आपण सेवा करायची आणि एखाद्याला वाईट बोलायचं, एखाद्याचं मन दुखवायचं, एखाद्याचा अपमान करायचा, आपले महाराज कसे प्रसन्न होतील सांगा? अजिबात तुमच्यावर प्रसन्न होणार नाहीत, तुमचं गुरुपद स्वीकारणार नाहीत. म्हणून अशा गोष्टीसुद्धा सेवा गुरुपद आपण देणारच आहोत, सेवा करणारच आहोत, पण अशा गोष्टीसुद्धा आपण पाळल्याच पाहिजेत. म्हणून या गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे काही नियम आहेत ते आपण पाळायला पाहिजेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. अगदी छोटीशी माहिती होती पण खूप महत्त्वाची होती. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत किंवा चुका आहेत त्या आपण आपल्या हातात म्हणजे आपण जाणून बुजून करत नाही पण होतात चुका, तर ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.